शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या मागणीसाठी माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आंदोलन सुरू केले. हे आंदोलन नागपूर येथे व्यापक स्वरूपात सुरू असून सरकार यांनी मध्यस्थी करून चर्चा करावी आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या मागणीसाठी हे आंदोलन बच्चू कडू यांनी केले. चोपडा तालुक्यातून शेतकऱ्यांनी याला पाठिंबा दिलाय. तहसीलदारांना देखील पत्र देण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करावी, बच्चू कडू यांचं आंदोलन थांबवण्यासाठी सरकारनं पुढाकार घ्यावा अशा मागण्या करण्यात आल्या असून अन्यथा जळगाव जिल्ह्यातून शेतकरी मोठ्या संख्येने वेगळे आंदोलन उभं करेल आणि चोपडा तालुक्यातील शेतकरी कृती समितीच्या माध्यमातून अशा प्रकारचा इशारा देण्यात आलेला आहे. यावेळी शेतकरी कृषी समितीचे SB Patil यांनी माध्यमांसोबत संवाद साधलाय. पाहूयात ते काय म्हणाले.
माननीय बच्चूभाऊ यांनी मागेसुद्धा सरकारने ज्या निवडणुकीच्या घोषणा केल्यात त्यासाठी आंदोलन केलं होतं, अन्नत्याग आंदोलन केलं होतं. अक्षरशः बच्चूभाऊ मरायला टेकले होते. त्यावेळेला सरकारने त्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही देऊ. आता महाराष्ट्रातली परिस्थिती इतकी भयानक आहे की शेतकऱ्यांची अवस्था ही बदसे बदतर झालेली आहे आणि अशा वेळेला देखील जर का कर्जमाफी होणार नसेल, सरकार सांगते आमच्याकडे पैसे नाही, आता शेतकऱ्यांना आम्ही पैसे देतोय. बच्चूभाऊंनी मार्ग सांगितला आहे ना, तुम्ही आज GR काढा, एप्रिलमध्ये पैसे द्या शेतकऱ्यांना, जेव्हा तुमच्याकडे पैसे येतील. ते आज पैसे मागतच नाही, पण आज जाहीर करून GR काढून मोकळं करा. बच्चूभाऊ यांनी यावेळेला पूर्ण तयारीनिशी आंदोलन करायचं ठरवलेलं आहे.
सगळे शेतकरी नेते एकत्र आले.
त्यामुळे त्या ठिकाणी जे
महादेव महादेव सगळे शेतकरी एकत्र आले.
तर आणि सगळे राज्यातले शेतकरी नेते एकत्र आहेत.
नेते.
या ठिकाणी बच्चूभाऊंच्या पाठीमागे आम्ही सगळे उभे आहोत. आम्ही बाकी कारण कसं हे आंदोलन खूप दिवस चालणार म्हणून बाकीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आमच्याकडचे शेतकरी सहभागी होतील. त्या ठिकाणी जे त्यांना शिधा वगैरे लागेल तो पाठवण्याची देखील व्यवस्था चोपड्यातील शेतकरी हा करीत आहे. सरकारला विनंती आहे, एवढा अंतर शेतकऱ्यांचा बघू नका.